नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका संच यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यामध्ये डॅश डॅश दुवा म्हणून काम करतात. ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यामध्ये डॅश डॅश दुवा म्हणून काम करतात. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आशा कार्यकर्त्या. हे काय आहे? ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यामध्ये दुवा म्हणून काम करतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पोषण अभियानात सहभागासाठी कोणती संकल्पना वापरली जाते? पोषण अभियानात सहभागासाठी कोणती संकल्पना ही वापरली जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जन आंदोलन ही संकल्पना वापरली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीसची संकल्पना डॅश डॅश आहे. राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीसची संकल्पना नेमकी काय आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सर्वांसाठी पौष्टिक आहार ही दोन हजार चोवीसची संकल्पना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या गोष्टीचे नियमित निरीक्षण केले जाते? पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या गोष्टीचे नियमित निरीक्षण केले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बालकाचे वजन या गोष्टीचे निरीक्षण केले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, I C D S योजनेअंतर्गत बालसंगोपनाच्या कोणत्या उपक्रमावर भर दिला जातो? I C D S योजनेअंतर्गत बालसंगोपनाच्या कोणत्या उपक्रमावर भर दिला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आहार संबंधी हा भर दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे कार्य ओळखायचे आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे कार्य आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे बाल हक्काच्या उल्लंघनाची चौकशी करणे, दोन नंबर आहे बाल हक्काच्या क्षेत्रामध्ये संशोधन करणे, तीन नंबर आहे बाल हक्काबाबत जागृती निर्माण करणे. म्हणजे आपलं वरीलपैकी सदर सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, पोषण अभियानात कोणत्या मंत्रालयाद्वारे वापरले जाते? पोषण अभियान कोणत्या मंत्रालय मंत्रालयाद्वारे वापरले सॉरी राबवले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक ती दोन म्हणजे महिला बालविकास मंत्रालय याद्वारे राबविले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, संजीव खन्ना यांनी भारताचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे? संजीव खन्ना यांनी भारताचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकावन्न बे संजीव खन्ना यांनी सर भारताचे सरन्यायाधीश म्हणून ही शपथ घेतलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, अंगणवाड्या कोणासाठी सेवा पुरवतात? अंगणवाड्या कोणासाठी सेवा पुरवतात? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे झिरो ते सहा वर्ष बालके, गर्भवती, स्तनदा माता यासाठी अंगणवाड्या सेवा पुरवल्या जातात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, दोन हजार चोवीसचा ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा मिळालेला आहे. दोन हजार चोवीसचा ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अनुराधा पौडवाल यांना दोन हजार चोवीसचा लता मंगेशकर म्हणजे ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा मिळालेला आहे. कोणाला मिळाला आहे मित्रांनो? अनुराधा पौडवाल यांना. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, I C D S योजना सुरू करण्यामागील एक मुख्य उद्देश कोणता आहे? I C D S योजना सुरू सुरू करण्यामागील एक मुख्य उद्देश कोणता आहे? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे महिलां गर्भवती महिलांचे आरोग्य हे आपलं योग्य आन्सर होईल. काय मित्रांनो? गर्भवती महिलांचे आरोग्य हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, गोवरची लस बालकांना किती महिन्याला द्यायची असते? गोवराची लस बालकांना किती महिन्याच्या महिन्याला द्यायची असते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नऊ ते बारा महिन्यामध्ये द्यायची असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, पोषण अभियानात जनजागृती कशाद्वारे केली जाते? पोषण अभियानामध्ये जनजागृती कशाद्वारे केली जाते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व, म्हणजे एक घरगुती भेटी, दोन नंबर आहे आरोग्य शिबिरे आणि तीन नंबर आहे सामाजिक माध्यमे, म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, बालश्रमाचे मुख प्रमुख कारण कोणते आहे? बालश्रमाचे प्रमुख कारण कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गरिबी. गरिबी काय आहे? बालश्रमाचे हे प्रमुख कारण आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले भारतातील राज्य कोणते आहे? सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले भारतातील राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे हरियाणा. हरियाणा राज्यामध्ये सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले राज्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, जागतिक निमोनिया दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक निमोनिया दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बारा नोव्हेंबर या दिवशी जागतिक निमोनिया दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, पंचवीस एप्रिल हा दिवस कधीपासून जागतिक मलेरिया दिन म्हणून साजरा करण्यात येतो? पंचवीस एप्रिल हा दिवस कधीपासून जागतिक मलेरिया दिन म्हणून साजरा करण्यात येतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार सात पासून हे आपलं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, देशातील पहिले संविधान भवन महाराष्ट्रामध्ये कोठे उभारले जाणार आहे? देशातील पहिले संविधान भवन महाराष्ट्रात कोठे उभारले जाणार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पिंपरी चिंचवड या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संविधान भवन हे उभारले जाणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, जागतिक लसीकरण आठवडा कधी साजरा करण्यात येतो? जागतिक लसीकरण आठवडा कधी साजरा करण्यात येतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चोवीस ते तीस एप्रिल या दिवशी जागतिक लसीकरण हा आठवडा साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, गायत्री मंत्र कोणत्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे? गायत्री मंत्र कोणत्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ऋग्वेदमध्ये लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, आयुष्यमान भारत कधी कधी साजरा करण्यात येतो? आयुष्यमान भारत दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तीस एप्रिल या दिवशी आयुष्यमान भारत दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चेतापेशी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, एक देश एक निवडणूक या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? एक देश एक निवडणूक या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रामनाथ कोविंद आहेत. काय मित्रांनो? रामनाथ कोविंद. एक देश एक निवडणूक या समितीचे अध्यक्ष हे रामनाथ कोविंद आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, तुम्ही खालपैकी कोणत्या पिढीमध्ये जावा वापरू शकता? तुम्ही खालपैकी कोणत्या पिढीमध्ये जावा वापरू शकता? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पाचव्या पिढीमध्ये तुम्ही जावा वापरू शकता. हे आपले योग्य आन्सर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, संगणकामध्ये खालपैकी कोणते इनपुट डिव्हाइस नाही? संगणकामध्ये खालपैकी कोणते इनपुट डिव्हाइस नाही? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे प्रिंटर हे इनपुट डिव्हाइस नाही. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सव्वीस जून या दिवशी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, कोणत्या देशामध्ये पहिल्यांदा हिंदी भाषेमध्ये कोणत्या देशामध्ये पहिल्यांदा हिंदी भाषेमध्ये रेडिओ प्रसारण करण्यात आलेले आहे? कोणत्या देशामध्ये पहिल्यांदा हिंदी भाषेमध्ये रेडिओ प्रसारण करण्यात आलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कुवेत या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, दिनेश कुमार त्रिपाठी हे देशाचे कितवे नौदल प्रमुख बनणार आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी हे देशाचे कितवे नौदल प्रमुख हे बनणार आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सव्वीसशे हे नौदल प्रमुख हे बनणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, सूर्य किरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किमान डॅश डॅश इतका वेळ लागतो. सूर्य किरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किमान डॅश डॅश इतका वेळ लागतो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सॉरी ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आठ मिनिटे लागतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.